अमरावती शहर गुन्हे शाखेची कारवाईची धडक मोहीम अजूनही सुरूच आहे. शहरातून अवैध धंद्यांचे उच्चाटन करण्याकरिता गुन्हे शाखा सज्ज झाली आहे. याचाच एक भाग म्हणून काल रात्री नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हे शाखेचे पथक नेहमीप्रमाणे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एक अत्यंत महत्त्वाची गुप्त माहिती मिळाली. या माहितीनुसार वरली मटक्याचा अवैध जुगार शहरातील छायानगर जमील कॉलनी येथील रहिवासी असलेला एक व्यक्ती खेळवत होता. पथकाने क्षणाचाही विलंब न लावता मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तत्काळ त्या ठिकाणी धाव घेतली आणि सापळा रचला. पथकाने घटनास्थळी पोहोचताच तिथे बेचाळ वर्षीय सय्यद इब्राहिम सय्यद नूर नावाचा आरोपी हा वरली मटका नावाचा जुगार खेळत असताना रंगेहात पकडला. आरोपीला कोणताही बचाव करण्याची संधी मिळाली नाही. यावेळी पथकाने आरोपींकडनं जुगारासाठी वापरण्यात येणारे सर्व साहित्य जप्त केलेत. यामध्ये वरली मटक्याच्या चिठ्ठ्या आणि जुगारातून मिळालेली नगदी रक्कम यांचा समावेश होता. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाचे एकूण मूल्य दोन हजार दहा रुपये आहे. जप्त केलेला मुद्देमाल आणि आरोपीसह पथक नागपुरी गेट पोलीस स्टेशन येथे पोहोचविले. आरोपी सय्यद इब्राहिम सय्यद नूर याच्या विरुद्ध नागपुरी गेट पोलीस स्टेशन येथे कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमरावती शहर गुन्हे शाखेची ही सातत्याने सुरू असलेली कारवाई शहरातील अवैध धंद्यांवाल्यांसाठी एक इशारा आहे. गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे अमरावतीत अवैध जुगार खेळणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.